आई ग आई, नाही खाल्ली म्या माती. बलराम दादा खोटे बोलते, खोटे बोलते बलराम दादा. भगवंताने तोंड उघडले आणि मैयाला मुखामध्ये सर्व ब्रह्मांड दिसलं. मैया बेशुद्ध पडली. भगवंताने भगवंताने मयेच्या भगवंताने कन्हैयाने पुन्हा मयेच्या पांघरून घातलं, मायेचं पांघरून घातलं आणि सहज खेळू लागले. बघा, एकदा नंदराणी यशोदा घरच्या दासींना दुसऱ्या कामाला लावून स्वतः दही घुसळत होती. यशोदा जेव्हा दही घुसळत होती, तिने रेशमी वस्त्र नेसले होते आणि त्यावर तिने सुती कंबरपट्टा धारण केला. रवीची दोरी वारंवार ओढल्याने तिचे हात शिनले होते. हातातील बांगड्या आणि कानातील कर्णफुले हालत होती. चेहऱ्यावर घामाचे थेंब उमटून दिसत होते. वेणी घातलेली होती. मोगऱ्यांची फुले गळून पडत होती. भगवंत आईच्या मांडीवर बसले, स्तनपान करू लागले. इतक्यात चुलीवरच दूध ठेवलं होतं, दूध उतू जाऊ लागले. यशोदेने देवाला खाली ठेवले. देवाला राग आला, देवाला राग आला. देवाने मडके फोडून टाकले आणि देव लोणी खाऊ लागले. यशोदा परत आली. श्रीकृष्ण एका पालत्या उकळावर उभे आहेत आणि शिकऱ्यावरचे लोणी वानरांना खाऊ घालू लागले. मैयाने हातात छडी घेऊन धरण्याचा प्रयत्न केला. देव पळू लागले. मयाने मयाच्या डोक्यातील वेणी गळून पडली. देवाला पकडलं, देवाला उखळाला बांधू लागल्या. जो अंत नाही, ज्याला आत नाही बाहेर नाही, अति नाही अंत नाही, जो जगाचा अति अंत आत बाहेर कडील घासून अव्यक्त आहे, त्याच भगवंताने मनुष्यरूप घेतल्याने त्याला पुत्र समजून एखाद्या साधारण बालकाला बांधावे तशी यशोदे त्याला दोरीने उखळाला बांधू लागली. दोरी कमी पडू लागली, आणखी आणली, पण कमीच पडत होती. शेवटी देवाने स्वतःला बांधून घेतले. यशोदा देवाला बांधून निघाली. दारात दोन अर्जुन वृक्ष होते. देवाने उखळ ओढत ओढत दोन्ही वृक्षामध्ये आणलं. वृक्षांना देवांचा स्पर्श होताच मुळासही योईल होईल, योलयन होईल.
पूर्वजन्मी ते कुबेर पुत्र होते. नलकुबेर आणि मणिग्रीव एकदा मंदाकिनी नदीमध्ये निवस्त्र होऊन ते जलक्रीडा करत होते. रस्त्यात नारदजी जात होते. नारदजी जात असताना त्यांना पाहून तटस्थ तटस्थ उभे राहिले, हसू लागले. नारदजींनी श्राप दिला, जा वृक्ष होशाल. भगवंताच्या कृपेने यक्षपुत्र शापमुक्त झाले आणि निघून गेले. हे परमा परमकल्याण स्वरूप, परममंगल स्वरूप, आपणास नमस्कार असो. आणि स्वतःच्या हृदयात वास करणाऱ्या यदुवंशाधिपती श्रीकृष्णांना नमस्कार असो. सर्व प्रपंचाच्या निर्मिती तुम्हाला भगवान वसुदेवांना ही नमस्कार करतो. हे प्रभू, आपल्याद्वारा प्रकाशित होणारे गुणानेच ज्यांनी आपले महात्मा लपवून ठेवले त्या परब्रह्मरूपाला आम्ही नमस्कार करत असतो. शुकाचार्य म्हणतात परीक्षितला, वृक्ष पडताना जो प्रचंड आवाज झाला, आवाज ऐकून सर्व तिथे धावून आले. झालेला प्रकार कळाला. त्यांनी त्यांची बुद्धी चक्रावून गेली. ते सर्व भयभीत झाले. सर्वांनी देवाला सोडविले. नंदांनी गोपालांनी एकत्रित येऊन विचार केला. तिथे मोठी मोठी संकटे येऊ लागली होती पाहिजेत. त्यापैकी उमनंद नावाचा एक वृद्ध आणि वयाने ज्ञानाने मोठा होता. तो देशकाल परिस्थितीने याचे रहस्य जाणणारा असो. बलराम आणि कृष्णाचे कल्याण इच्छिणारा होता. तो बोलू लागला, वृंदावन नावाचे नवे वन आहे. तेथे पवित्र पर्वत, गवत आणि वनस्पती आहे. ते आमच्या जनावरांसाठी हितकारक आहे. गोप गोपी आणि गायींसाठी ते उपयुक्त आहेत. जर हे म्हणजे जर हे म्हणणे पटत असेल तर आजच आपण तिकडे जाऊयात. उशीर करू नका. सर्वांनी होकार दिला. त्यांनी आपल्या गायींचे कळप एकत्रित केले आणि छकड्यावर ठेवून त्यांच्या पाठोपाठ धनुष्यबाण घेऊन अत्यंत सावधानीने चालू लागले. गायी वासरांना पुढे घेत घातले आणि त्याच्या पाठोपाठ रेणशिंगे आणि तुताऱ्या वाजवीत पुरोहितासह ते चालले. सर्व काळ आनंद देणाऱ्या वृंदावन गेल्यावर गोपालांनी आपले छकडे अर्धचंद्रकार उभे केले आणि गुरांना राहण्याकरिता योग्य जागा तयार केली. परीक्षिती वृंदावनात गोवर्धन पर्वत आणि यमुना नदीचे विशाल वाळवंट पाहून श्रीकृष्ण आणि बलराम यांना खूप आनंद झाला. मेरा मन पंछी बोले उड़ो वृंदावन जाऊ, ब्रज की लता पता मैं राधे राधे गाऊ, मैं राधे राधे गाऊ, मैं श्याम श्याम गाऊ. इथे प्रथम सत्र समाप्त होतो. झालेली सेवा माऊलीच्या ठिकाणी समर्पित करते आणि वाणीला पूर्णविराम देते. इथून दुसरं.